हा अपेक्षित निर्णय, कारण राष्ट्रवादी काँग्रेसच्या निकालानंतर देवेंद्र फडणवीसांचं विधान. अजित पवारांचा गट हाच मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, असा निकाल केंद्रीय निवडणूक आयोगानं मंगळवारी दिला. निकालानंतर राजकीय वर्तुळातून प्रतिक्रिया उमटत आहेत. यावर उपमुख्यमंत्री आणि भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वाचं विधान केलंय. हा निकाल अपेक्षितच होता असं म्हणताना त्यांनी कारणही सांगितलंय. केंद्रीय निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीवर निकाल दिला. अजित पवार गटाला राष्ट्रवादी काँग्रेस हे नाव आणि घड्याळ हे निवडणूक चिन्ह मिळालं. हा निकाल आल्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर येथे माध्यमांशी संवाद साधला. फडणवीस म्हणाले, माझं मत असं आहे की हा अपेक्षित निर्णय आहे. याचं कारण गेल्या अनेक वर्षामध्ये निवडणूक आयोगानं सातत्यानं जी भूमिका घेतली, अगदी यापूर्वी समाजवादी पक्षाच्या प्रकरणातही जेव्हा वाद निर्माण झाला होता त्यावेळी जी निवडणूक आयोगानं घेतलेली भूमिका आहे किंवा इतर प्रकरणात घेतलेली भूमिका आहे, निवडणूक आयोगाची सातत्यानं हीच भूमिका राहिली. त्यामुळे जो काही निर्णय आलेला आहे तो अपेक्षित निर्णय आहे. शेवटी बहुसंख्य जो निर्णय घेतात तो निर्णय हा लोकशाहीमध्ये महत्त्वाचा असतो, अशी भूमिका फडणवीसांनी मांडली. ते पुढे म्हणाले, सगळ्यात महत्त्वाचं हे की पक्षाचं जे संविधान आहे त्याचं किती पालन केलं गेलं. या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. या सगळ्या गोष्टींचा उहापोह या निर्णयामध्ये करण्यात आलाय. मी अजित पवार यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि मला अपेक्षा आहे की त्यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्र सरकारमध्ये उत्तम काम करेल, असं सांगत फडणवीसांनी अजित पवारांचं अभिनंदन केलंय.